सभापती महोदय, सन्मान्य सदस्य राठोडजींनी विचारलेल्या प्रश्नामध्ये दोन भाग आहे की ह्याच्यामध्ये जे आमच्या बंजारा समाजाचे जे मच्छीमार बांधव मोठ्या प्रमाणामध्ये तिथे बसतात, तर त्यांच्या सोयीसुविधांबद्दल ज्याचा उल्लेख सभापती महोदय आपणही केलात, तर त्याच्यामध्ये आपण जो ह्या एकंदरीत खर्च या सगळ्या सोयीसुविधांसाठी करतोय त्याच्यामध्ये 96 कोटीचे रकमेचा अंदाजपत्र आहे आणि त्याच्यामध्ये प्राप्त जो निधी आहे राठोडजी त्याच्यामध्ये 22 कोटीचा आहे. आता त्या 22 कोटीमध्ये आपण काय काय बनवलं, तर महाराष्ट्र मत्स्य उद्योग महामंडळाने <clears throat> carpet 6 आसनी, 4 कॅन्टीन टेबल, 3 आसनी, 6 खुर्च्या, पंखा, लाईट, मोबाईल चार्जिंग, महिला व पुरुषांसाठी 1 युनिटचा पोटा कॅबिनमध्ये 5 शौचालय असे 2 युनिट म्हणजे 10 शौचालयांची स्वच्छ पाण्यासाठी MNC shed जी पार्टमध्ये सी शेडमध्ये प्रसाधनगृह व स्वच्छ पाण्यासाठी वॉटर कूलर व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाळणाघरासाठी मत्स्य उद्योग विकास महामंडळामार्फत शासन व जिल्हाधिकारी यांना MNC shed जी पार्टमध्ये सी शेडमध्ये योग्य त्या स्वयंसेवी संस्थेच्या नियुक्ती करून पाळणाघर सुरू करण्यासाठी पत्राद्वारे विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अन्यही महत्त्वाच्या घनचक्र असो, घनचक्र व्यवस्थापनासाठी असो किंवा शिवभोजन उपग्रह असे जे जे काय मागण्या आमच्या मच्छीमार बांधवांसाठी आहेत, ज्या प्रामुख्याने आमच्या ह्या जय मल्हार मत्स्य उद्योग सहकारी संस्था ज्याचे 211 सभासद आहेत, एकंदरीत ह्या सगळ्या मच्छीमार बांधवांसाठी ज्या ज्या सुविधा त्यांच्या अपेक्षाप्रमाणे आहेत ते सगळ्या पुरवल्या जातील, यासाठी निधीही उपलब्ध आहे. कोणालाही त्यांचा जो अधिकार आहे त्याच्याकडून वंचित ठेवण्याचा कुठलाही शासनाचा राठोडजी कुठलाही विचार नाही. मी या खात्याचा मंत्री झाल्या पहिल्या 15 दिवसामध्येच या ससून डॉकवर मी स्वतः जाऊन आलो होतो. असंख्य मच्छीमार बांधवांशी मी चर्चाही केली. ते ज्या अवस्थेमध्ये तिथे बसतायत ते स्वतः नजरेसमोर मी पाहिलेलं आहे. त्यांना बसण्याची सुविधापासून त्यांना वरती जे काही छप्पर होतं तो गळत होता, तेव्हा मी परत मंत्रालयाकडे गेला गेला लगेच त्या निधीची तरतूद केली आणि पावसाळ्याच्या अगोदर आपण त्यांना एक चांगला छप्पर तिथे बांधून ठेवलेला आहे. त्याचबरोबर ऑक्शन हॉल, दुसरा एक ऑप्शन आत्ता जिथे बसतात त्याच्यापेक्षाही चांगला ऑक्शन हॉल आपण तिथे बांधून देतोय. शौचालयाचे जो तिथे बांधलेला आहे, मी स्वतः तिथे त्याची पाहणी केली, मला तर समाधान वाटलं नाही म्हणून परत अधिकाऱ्यांना सांगून अजून चांगल्या पद्धतीने त्यांना बांधण्याची सूचनाही मी तिथे केलेल्या आहेत.
हां, तर संस्थेच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत तुम्ही सांगा ना मला, काय काय हरकत नाही. जे काय आपल्याकडे निधी पण भरपूर आहे, तुम्ही जे काय अपेक्षा व्यक्त कराल, शेवटी मच्छीमार तिथे जे बांधव आहेत सभापती महोदय, अतिशय मेहनत करून सकाळी 4, 4:30, 5 वाजता उठून ते मेहनत करून तिथे आपल्या पोट भरतात आणि मुंबईकरांची पण मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करतात. कारण का मुंबई पहिला अधिकार कोळी बांधवांचा आणि मच्छीमार बांधवांचाच आहे. म्हणून तुम्ही ज्या ज्या अपेक्षा या संस्थेच्या माध्यमातून कराल, निधी आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही यादी माझ्याकडे पाठवा. आम्ही केलेल्या याद्या, आम्ही केलेली कामं व्यतिरिक्त पण तुमची काय कामं असतील बैठक आयोजित करू, तुमच्या सगळ्यांचं ऐकून घेऊ. आणि तुम्ही जो एक मुद्दा त्याच्यामध्ये मांडला की कोण सगळ्यांना तिथे काढून टाकून ती जागा, असं काही नाही. त्या जागेला आम्हाला विकसित करायचं आहे, अजून आधुनिकीकरण तिथे करायचं आहे. चांगल्यातल्या चांगल्या सुविधा आमच्या मच्छीमार बांधवांना तिथे कशा उपलब्ध होतील यासाठी शासन कटिबद्ध आहे. जे काही लोक येतील त्यांचं सगळं ऐकून घेऊ, माझे अधिकारी पण तिथे उपलब्ध असतील तेव्हा ऐकून घेऊ आणि जो प्रस्ताव येतील त्याला चौकटीत बसू आणि त्यांना मदत करू.
ठीक आहे. सन्मान्य चित्राताई वाघ देते, गर्जन देते.
सभापती महोदय, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने ससून डॉकवरती मच्छीमार महिलांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी आपल्याला काही सुविधा उपलब्ध करून द्यायच्या, त्याच पद्धतीने कुलाब्याला कोळंबी सोलायचं काम मोठ्या प्रमाणामध्ये होतं. मुली करतात, ड्रॉपआउटचं प्रमाण खूप जास्त आहे, मुलींना शाळेत पाठवलं जात नाही, त्यांची लहान लहान भावंडं त्यांना सांभाळावी लागतात, पहाटेपासून त्या तिथं काम करतात. आपल्या मुंबईच्या जिमबाच्या अधिकारी शेलारताई तिथे अतिशय उत्तम काम करतात. मला विनंती करायची होती आपल्या माध्यमातून की कुलाबा जो एरिया आहे, जो मागचा ज्या ठिकाणी कोळंबी सोलायचं फार मोठ्या प्रमाणात काम चालतं, तिथे अशा पद्धतीच्या सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार का? धन्यवाद ताई.
सभापती महोदय, चित्राताईंनी विचारलेला जो प्रश्न आहे त्या संबंधित ज्या ज्या सुविधा आमच्या तिकडच्या स्थानिक मच्छीमार बांधवांना लागतील त्या उपलब्ध करून दिल्या जातील.
सन्माननीय गर्जे.
सभापती महोदया, माझा एकच इश्यू आहे, तो आहे एअर पोल्युशनचा. ससून डॉक हे अतिशय मोठं आहे, विस्तृत आहे. चित्राताईंनी पण सांगितलेलं आहे की कोळंबी सोलण्याचं प्रामुख्याने काम तिथे होतं, पण सोलल्यानंतर किंवा मासे हे चांगले केल्यानंतर जो कचरा पडलेला असतो त्याचा एवढा उग्र वास असतो की त्या ठिकाणी सकाळी सकाळी ट्रक जातात बाहेर आणि त्याच वेळेला नेमकी शाळेचे मुलं बाहेर म्हणजे शाळेसाठी जात असतात. एवढा त्रास होतो की मुलांना रुमाल किंवा नॅपकिन तोंडाला लावून अक्षरशः ते जात असतात. तर याच्यावर काही मंत्री महोदय शासनाकडून काही उपाययोजना करण्यात येईल का, हा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, निश्चित पद्धतीने हा गंभीर प्रश्न आहे. आपण मंत्रालयाच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्त कोळीवाडे ही एक मोहीम हातात घेतोय. त्याचबरोबर ससून डॉक असो किंवा आजूबाजू जे काही ह्या डॉकच्या माध्यमातून जो काही कचरा असो किंवा सोडल्यानंतर ज्या काही मासे फेकले जातात किंवा त्याचे जे काही त्या संबंधित पण विविध कंपन्यांशी आपण बोलतोय, जेणेकरून एक प्रकल्प उभारला जाईल, तिथून हा जो काही वेस्ट तिथे येतो त्या वेस्टला तिथून उचलून योग्य जागी पाठवला जाईल, जेणेकरून आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना त्याचा त्रास होता कामा नये. या दृष्टिकोनातून मंत्रालयाच्या माध्यमातून आपण नियोजन करतो.
सन्माननीय सचिन भाऊ अहिर.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी एक चांगली गोष्ट केली की काही कोळींना कोणालाही तिकडनं काही बाहेर काढण्याचा काय प्रयत्न नाही आहे, परंतु काय झालेलं आहे की आपल्याला ते कृतीतून दाखवावं लागेल सभापती महोदय, कारण ससून डॉकमध्ये मृत्यूदंड म्हणून घेऊन एक शीर्षेमध्ये बातमी पण देखील आली ती 2015ला तत्कालीन मंत्री केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली, माननीय मुख्यमंत्र्यांकडे झाली, पण अजून त्यांच्यावरती एक लटकती तलवार आहे, कारण कोर्टाचा एक आदेश आहे आपल्याला माहिती आहे, मी डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु आपल्याला कृतीतून जर करायचं असेल तर हे कुठेतरी योगायोगाने केंद्रामध्ये पण आपलं सरकार आहे, राज्यामध्ये पण आहेत, गडकरी साहेब त्यावेळी पॉझिटिव्ह होते आणि MBPT आणि MFDCचा हा जो चाललेला भांडण आहे हाच मुळामध्ये तीड निर्माण करणार आहे. कारण का होतोय, आपला उद्देश चांगला आहे, आपण असं सांगितलं की बाबा आपल्याला चांगल्या सुविधा करायच्या, ते डेव्हलप करायचं, पण जरा डेव्हलपमेंटचं नाव घेतलं लोकांना असं वाटतं की नाही ह्यांना बघा खाली करून घेऊन स्वतः कुठेतरी डेव्हलपर आणून काय डेव्हलप करायचं का. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या बाबतीत पण एक स्वतंत्र बैठक तुमच्या स्तरावर लावली पाहिजे. आणि आज किमान, कारण काल परवापासून पण देखील आझाद मैदानाला लोकं बसल्याने रोज टीका करतायत, म्हणजे आम्ही त्या विषयावर जाणार नाही कारण तुम्ही पॉझिटिव्हली या विषयावरती उत्तर देताय. आणि म्हणून किमान एक तरी घोषणा जसं आपण उल्लेख केल्याप्रमाणे की बा कोणाला हलवलं जाणार नाही आणि या बाबतीत एक स्वतंत्र बैठक, जसं तुम्ही हे घेता हा विषयच सर्व वेगळे आहे, पण मुळामध्येच जर तो ससून डॉकमध्ये मासेमारी करणारा जर नाराज असेल तर मग बाकी सुविधा विविधा हा सर्व वेगळा प्रश्न निर्माण होईल, म्हणून आपण त्याच्यातली घोषणा करणार का?
सभापती महोदय, डेव्हलपमेंट आपण का करतोय सचिन भाऊ? त्या मच्छीमारांसाठी करतोय, जेणेकरून त्यांचा उत्पादन वाढेल, त्यांना तिथे सोयीसुविधा मिळतात. डेव्हलपमेंट आपण आपल्या त्या आजूबाजूच्या परिसरातल्या गिरणी कामगारांना आपण कसं वसई विरार विरार सगळ्या पाठवलं, तसं आपण काय डेव्हलपमेंटचा विचार आमचा तरी नाही आहे सचिन भाऊ, म्हणून त्याच्यात तुम्ही चिंता करू नका. आपल्याला तिथे मच्छीमारांना तिथे ठेवूनच आपल्याला सुविधा द्यायची. तो आपण जो मुद्दा मांडला त्या संदर्भात मी स्वतः संबंधित केंद्राच्या अधिकाऱ्यांशी पण मी बोललेलो आहे, BPTच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. शेवटी हा वाद का झाला, कारण का काही थकबाकी आहे आणि ती थकबाकी आता कोणी द्यावी ह्याच्यावर आहे. शेवटी टेनंट ची थकबाकी आहे, त्याच्यामुळे तिकडे उपस्थित असलेल्या मच्छीमारांना त्याचा भुर्दंड सहन करायला लागतोय. आता या बाबतीमध्ये जसं तुम्ही उल्लेख केला, केंद्र आणि राज्य सरकार एकच विचाराचं आहे, डबल इंजिनचं आहे, म्हणून तुम्ही चिंता करू नका. या बाबतीमध्ये मी स्वतः संबंधित केंद्रीय अधिकारी असो, केंद्रीय अधिकारी असो, मंत्रीशी असो, त्यांच्याशी चर्चा करून सभापती महोदय आपण
आशिषजी, अरे बाप, नाही नाही, तुम्ही हे करा, नितेश राणे व्यवस्थित उत्तर देत आहेत, तुम्ही डिस्टर्ब नका करू.
<laughs>
चला बोला.
ठीक आहे, आपण त्या इंजिनबद्दल आपण बोलणं शकत नाही ते, कारण ते <laughs> त्याची काळजी तुम्ही चांगल्या पद्धतीने घेताय म्हणून आम्हाला चिंता करायची गरज नाही.
हां हां,
म्हणून सभापती महोदय या बाबतीमध्ये त्या आमच्या गरीब मच्छीमार आहेत, ते काय त्या एवढं मोठं बुरदंड सचिन भाऊ देऊ शकणार नाही. म्हणून केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांशी, मंत्र्यांशी बोलून आपण तो यातो तो बुरदंड माफ करू शकतो किंवा त्याच्यात दुसरा काहीतरी तोडगा काढू शकतो. पण आपल्या सभापती महोदय आपल्या सभागृहाच्या माध्यमातून मग मच्छीमार बांधव कुठे आझाद मैदानमध्ये असतील कुठे, त्यांना मी विश्वास देतो की त्यांना अशा पद्धतीचा कुठलाही बुरदंड सहन न करून देता त्यांच्या बाबतीत आपलं हे राज्य सरकार पूर्ण पद्धतीने काळजी घेईल, त्यांना तिथेच ठेवलं जाईल आणि हा बुरदंड कसा त्याला माफ करता येईल किंवा त्याच्यामध्ये मार्ग कसा काढता येईल त्या बाबतीमध्ये आपण लक्ष घालू, एवढा विश्वास आपल्या माध्यमातून मच्छीमार बांधवांना देतो.
5 घ्यायचे. मंत्री महोदय, आपण उत्तर अतिशय चांगलं दिलेलं आहे. एक महिन्याभराच्या आतमध्ये राजेश राठोड आणि जे जे संबंधित आमदार आहेत त्यांच्यावर आपण बैठक घ्यावी. त्यात त्यांनी ज्या मला सांगितली माहिती त्याच्यात एक मुद्दा असा आहे की थोडेसे त्यांच्यामध्ये वेगवेगळे गट झालेले आहेत आणि ते जे जय सेवालाल म्हणतायत सोसायटी, त्यांना लोकांना सामावून घेतलं जात नाही, महिलांना धमकावलं जातं वगैरे असे विषय आहेत. दुसरा खरा एक मुद्दा अत्यंत म्हणजे ज्याची कन्सर्न किंवा चिंता असावी आणि त्याला नाईलाज आहे काही प्रमाणात, तो म्हणजे हाताच्या नखानी मासळी सोलताना त्यांचे हात रक्तबंबाळ होतात. तर ते आपण काही तंत्रज्ञानाचा उपयोग किंवा प्रगत देशांमध्ये काही त्याचा काय मार्गाने मासळी साफ करतोय, म्हणजे यांना बेरोजगार न करता यांचं जे ऑक्युपेशनल हॅझार्ड किंवा त्यांना जे त्रास होतोय त्या संदर्भात आपण दिलासा देण्यासाठी काही रिसर्च किंवा त्यानुसार काही पावलं उचलू शकाल का?
सभापती महोदय, या संबंधित इंडोनेशिया या देशामध्ये ह्या स्पेसिफिक गोष्टीमध्ये फार चांगला विकास त्यांनी केलेला आहे. इंडोनेशिया हा देश तसा 80% मच्छीमारीवर अवलंबून आहे आणि म्हणून तिथल्यातल्या काही तंत्रज्ञानांना आम्ही स्वतः ससून डॉकवर पाठवलं होतं, त्यांना एकंदरीत सर्वे करायला सांगितलं होतं आणि मग त्यांच्याकडून ती टेक्नॉलॉजी आपण कशी इथे आणू शकतो जेणेकरून आपण जी चिंता व्यक्त केली ती चिंता कायमस्वरूपी दूर होईल या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे.
व्हेरी गुड.
धन्यवाद.
ठीक आहे, आपण आता लक्षवेधी क्रमांक.